Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शहरातील व तालुक्यातील गिरणा नदी पात्रात विशेषतः पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीजवळ मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू आहे. याबाबत प्रशासनाला निवेदन देऊनही उपसा थांबत नसल्याने वडजी येथील पत्रकार सुधाकर पाटील, उपसरपंच स्वदेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य दिनेश परदेशी यांनी तहसीलदार शीतल सोलाट यांना निवेदन देत 26 जानेवारीपासून गावातील गिरणा पात्रात उपोषणाचा इशारा दिला आहे. तालुक्यातील वडजी हद्दीत गिरणा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू आहे. वाळूचोर हे तेथे असलेल्या पाणीपुरवठा योजनेच्या जवळून वाळू उपसा करत आहेत. याबाबत ग्रामपंचायतीने वारंवार निवेदन दिले आहे, मात्र तरीही हा वाळू उपसा बंद होण्याऐवजी वाढतच असल्याचे चित्र आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.